जालना शहरातील मस्तगड परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात 69व्या धम्मचक्र अनुप्रवर्तन अशोका विजयादशमी निमित्तानं सकाळी 9 वाजेच्या दरम्यान बुद्ध अनुयायांच्या वतीने बुद्धवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्याचबरोबर तथागत गौतम बुद्ध यांची पूजा अर्चना करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी जमलेल्या सर्व बुद्ध अनुयायांनी सामूहिकरित्या बुद्ध वंदना घेऊन त्रिशरण आणि पंचशिलेचे पठण केले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या एकमेकांना शुभेच्छा देत आनंद व्यक्त केलाय. यावेळी व्याख्यानमालेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने, ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, महेंद्र रत्नपारखे, राजेश सदावर्ते, महेंद्र बनकर, दीपक डोके, हरीश रत्नपारखे, संजय हेरकर यांच्यासह बौद्ध धर्मातील उपासक उपासिका यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
त्यामध्ये फार मोठं परिवर्तन केलं. जो या देश जगातला नायक होता, या नायकानं बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पूर्ण हयात त्यांनी शेवटच्या क्षणामध्ये घालवली आणि ते काम अशोकाने या बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रचार करण्यासाठी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हेच काम बाबासाहेब आंबेडकरांनी 1956च्या नंतर या देशामध्ये परत एकदा रक्तविहीन अशी क्रांती करून या देशातला बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार या ठिकाणी केला. बाबासाहेबांचं स्वप्न होतं या देशाला मी बुद्धमय करीन, भारताला बुद्धमय करीन. हे परिवर्तनवादी स्वप्न आपल्याला जर साकार करायचं असेल तर आपल्या समाजाचं संघटन होणं ही काळाची गरज आहे. आपण शिक्षणामध्ये आपली फार मोठी प्रगती झाली, सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या समाजाची प्रगती झाली, पण राजकारणामध्ये आम्ही किती मागं आहोत याचा शोध या निमित्तानं होणं अतिशय गरजेचे आहे. या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं मी आपल्या समाजाला या ठिकाणी परत एकदा विनंती करेल की आपण सगळे एक आहोत, एक ठिकाणी राहू, असं या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगतो. परत एकदा आंबेडकर चळवळीतली एक मोठी कार्यकर्ता खरातताई यांचं त्या ठिकाणी निधन झालं आहे. आत्ताच बातमी आपल्याला कळाली आहे. त्यांना देखील आपण भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी देऊया. कारण एक आंबेडकरी चळवळीचे खंदा कार्यकर्ता कुठेही त्या माऊलीनं आपला स्वाभिमान विकला नाही, गहाण ठेवला आणि फक्त निळा झेंडा, फक्त निळा झेंड्याखाली ती राहिली आणि आज तिचं आपल्यातून ती नाही आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे, त्या मृत्यू पावलेल्या आहेत. त्यांना निमित्तानं आपल्या सगळ्या समाजाच्या वतीनं आपण त्यांना या ठिकाणी या निमित्तानं श्रद्धांजली देऊ. आणि परत एकदा आपल्याला विनंती करत मित्र, हे जे आपल्याला दुःख आहे, समस्या आहेत, ते आपण सगळ्यांनी एकत्र लढूया, एवढी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आपण परत एकदा अशोका विजयादशमी आणि सामाजिक परिवर्तन बाबासाहेबांनी जे केलं या निमित्तानं आपल्याला सगळ्याला शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.